नमस्कार, झुलूज ब्लॉगमध्ये अजून एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. माझ्या वाटी बरोबर पुन्हा एकदा पार्थ शेठ, शुभम शेठ आणि कुठे गेला नानू? हां, नानू शेठ. आज आम्ही चाललोय आंबे आणायला. आंब्याचं लोणचं करायचं आहे आणि आमसुळं बोलतात, सुकून आंबे हळद मीठ लावून वगैरे आमसुळं बनवतात. ते करण्यासाठी आंबे घ्यायला चाललोय. कुठे चाललोय रे? घोडबंदरमध्ये. घोडबंदर नाही, सॉरी, मोड बांधात.
मोड बांधाय.
चला तर मग. आहेत का रे भरपूर आंबे आहेत का तिकडे? हा, भरपूर आहेत ना?
भरपूर आहेत. बोंड आहेत.
कुठे आहेत?
अरे चल ना.
अजून जांबी आहेत?
ऐक ना.
आहे.
हे बघा, थोडीशी अजून जांबी आहेत. छे नानू, काय यार तू. हा एक नंबर, दोन्ही पडली वर.
डोक्यात
हे त्या डोक्यात घालशील सावकाश.
जमीन आहे.
दोन बोंडू भेटलेले दाखव. खाण्यासारखी नाही रे बोंडू, पण ही.
टेकली.
हे घे, काढून घे. हे बस झाली लोकांची ती गेलं.
रस्त्यावरती नाही, रस्त्यावरती लोकांच्या नाही.
हे घे, ह्याची काढ, जांभी काढ सावकाश. नानू वरती झाडावर चढणार ना आज?
हा, चढतो ना.
हा, तू लावायचा वरती कॅमेरा घेऊन. चला सावकाश, बस झाला, बस झाला रे. आपल्या आंबा काढायचा, जांबी नाही. चला, आंबा मोठा आहे नानू, चढता येईल ना?
हा, चढतो.
आरामात.
चढतं ना? अरे एक नंबर. राहू द्या. हा भरपूर जांबी धरले ते बघा.
हिरवं
आणि रात्र मग बघा रे कुठं भेटतात काय.
अरे हे आमच्याकडे ते बघ,
हिरवं पानात
हे लोकांचे
फेमस गोष्ट.
भेटतील काय?
ते अरे अजून पिकायला टाइम आहे.
ते काय हे बघ, फक्त बोंड.
फेमस गोष्ट, फेमस गोष्ट.
हा हे बघा, ही अशी पण बोंड धरतात, त्याला काजू धरत नाहीत, काय लायकीचे नाही.
पण जांबी नाही, पण जांबी नाही.
पण हे
जांबी काढून नेलेली.
जांबी काढून नेलेले आहेत घालून.
असं धरतात, फिरवतात, जांबी काढून येतात, बोंड तसा फिरवतात.
आणि हे बघ जांभळं, बारकी जांभळं,
जांभलं
नानू सारखाच असेल कोणतरी त्याच्यात मग.
बघ, जांभलं.
बारकी जांभळं.
ही बरोबर नाही लागत टेस्टला.
शुभम.
हे बघा जांभळं दिसतात, पण ही एवढी गोड लागत नाही.
ते कालचा काय, काल नव्हता तरी पण जांभी ह्या होत्या चांगल्या.
कोणतरी आग घातली असेल रे.
चांगली होती जांब.
काय नाही, आपण रस्त्याच्या पलीकडे जायचं.
काढायला द्या पाहिजे ना, धरून फायदा काय.
तन्मय धरले आहेत.
हे बघा आंबा एक भेटलेला आहे मस्तपैकी. पिकलेला ना रे नानू?
गोडा थांब.
आताच पडलेला आहे बघा, डिकावरून समजतंय आजच पडलाय. हा गोड आहे, त्याला खरोखर गोड आहे, साठासाठी चांगला आहे.
आपण जाते तर काय गोड आहे बघ. शुभमने काल 10 आंबा खाल्ला.
कुठलं ह्याचा?
नाही साला दाखवतो.
एक नंबर आहे. हे आंबा दिसतात काय बघ वरती रे, साठाच काढून घेऊन जाव.
दाखवतो पिक्का आंबा बघ. दाखवतो.
नाही नाही वरती वरती. अरे हो, सालीवर ना तर हिरवाच दिसतोय तो, पिकलेले असतील.
काय बघ.
कुठं आहे?
जाऊ तुला.
हा नानू शेट पण आंबा भेटला दाखव.
हा ना.
हे बघ इथे पिकला दोन एक दोन एक
हे पिकलेलेच आहे सर्व. हे काय बघ डिकायला पिकलेले.
मारू.
हे साठाच घेऊन जाऊया.
मारतो आता.
मग पाडा पाडा.
होय चिकलय की आधी.
एक पिकलाय बघ, दोन एक.
अरे सावकार
आंब्याची नेमका आंबा पडतो.
हा नाही मग मिक्स.
सावकार डोक्यात टाकशील हो कोणाच्या तरी.
आणि मित्रांनो मी आंबा पाडला पाहू शकतो बघ.
नानू पडला पाहिजे एकाच दगडात. बघूया, मार बघूया.
आंबा मी पाडला.
संबंधच नाही.
तीन झालं.
4-5 तरी पाहिजे मला, एक तरी 60 बनसा नको त्याचा.
बॉटल आहे ना, बॉटल.
हे असंच पाहिजे, बरक्यासारखं वाटलं पाहिजे मस्तपैकी. आपा आंबा काय कामाचं नाही. अरे लागू दे दगड त्याला, लागू दे तरी, शिवू दे तरी. आता बघ एक पडला, हिरवा पडला वाटा.
पाडला पाडला मी
वाट लागली, वाट लागली.
हे बघा आंबे तर भरपूर धरलेत आणि साठ बनवायला तर एक नंबर आंबा आहे.
पण ते पिक्का आंबा कधी या पिक्का आहे का बघ रे या पहिल्या
असाच आंबा पाहिजे. हे बघा दिसतात आंबे.
या बघ,
या पिक्का आहे काय बघ जरा पिक्का आहे की हिरवा आहे?
या बघ. हिरवा फुटला. खाली पाणी.
काय करते नानू, घरी घेऊन जाऊया बसायसाठी.
हा एवढा
मग काय गडगडत घेऊन जायचा.
बस झालं पार, जाऊ दे.
गाडी मात्र संबंध नाही यावर पाहू शकता.
हे बघ किती भेटले, 4 8 9 भेटलेत आंबे.
एक साठ
पिके किती आहेत रे याच्यात?
त्यातले
1 2 3 4 हिरवा आहे,
4 7
कुठला असेल बाई.
5
5.
5 हिरवे आणि 4
चार हिरवे पाच पिके.
सॉरी 5 पिके आणि 4 हिरवे आहेत. बस झाले. ह्यांची काय फोडं वगैरे करायची लोणचेला वगैरे, आणि ह्यांची साठं बनवायची.
अरे
पार्थ बस झाला.
साठाच एक नंबर आंबा आहे.
आंबट आहे.
मग साठच नेला.
आंबटच पाहिजे.
आंबट कुठं आहे? गोड आहे.
आंबट आहे, खाऊन बघ जरा.
हे बघा आंब्या या ठिकाणी आलेलो आहे, बऱ्यापैकी धरलेलाच आंबे. हे बघा
चल रे.
रायवळच आंबा आहे पण बऱ्यापैकी धरला आहे. आणि नानू शेठ आता वरती आपले चढणार आहे झाडावरती. नानू शेठ त्याला लावूया आपण कॅमेरा वगैरे, म्हणजे वरती चढतानाचे पण आपण व्हिडिओ बनवता येईल.
या इकडे, इकडे ये.
ये नानू इकडे, तू इकडे बाहेर ये.
आत ये तू. अरे मग डबल येताना मला असा.
काय नाही होणार, अडखडणार नाही, ये तू. आणि हे बघा आम्ही आणलंय मुंबईवरून इम्पोर्टेड. ठीक आहे, क्वालिटी एवढी काय खास नाही तरी पण चालेल झाडावर चढताना. नानू शेठला आता घालूया. ठीक आहे, बरोबर ना ते असंच? हो बरोबर. टाईट करू बघा किती करायचं होतं. ओके
बस बस बस.
बस ठीक आहे. इकडं वर हाताचा बस बघ बस ना. हां दाखव मोबाईल पाहत बघू. असं यूट्यूबला आडवं लागतं ना.
बघ काय पोटात दुखतंय रे.
दिसेल तसं.
मला ना शुभम हे एवढं वरपलं काय? दोन चार फोटो साफ करलेलं असतं.
हे काय कवर मुलं हे
काढतो वर.
नाही ना आता.
हे कर, बंद कर.
तू दोन चा खाली खाली.
कमी काढतो वरच काढ.
सावकाश,
बोंबीला तिथं.
आमचा मोगली
मोगली मेले होमला तर पोलं एवढ्यात मोगली वरपून खाते.
एकदम बारक्या फांदीवर जाऊ नको नानू.
परवा आले होते.
माईक लावलोय ना.
सावकाश पार्क टाक. एक एक आंबा कधी टाकणार असं? हा पार्क टाक. हा कॅच पकड पार्थ. शाबास, टाक इकडं. हा पिशवीत टाक.
नाही तर डायरेक्ट शुभम कडे टाक याचे.
कुठे गेला नानू? हा शाबास,
किती किती झाले? किती वेळ तिथे जा पुढं.
टाक.
दोन झाले.
आंबा.
ठीक काय काय बोलतो?
म्हणजे सगळीकडे उडवलं.
अरे पाडू नको रे,
उद्या उद्या कॅन्सल हा. पिशवीत उद्या काठी माझ्या इथं येतात ना.
वरती पिसायच वाटतं.
तेवढा लांब नको, ते आंब्याच्या मध्ये.
पाड झालंच बा.
थांब जरा.
काय काय?
ठीक आहेत की हिरवं आहेत? आंबा चांगला आहे, गोड आहे की आंबट आहे? याला हातात धरून चढायचं मुश्किल आहे.
ए मैं तेरे वास्ते नाची.
अरे एक फांडे जरूर आहे. वय तर हुरू दादा मोडला लगे.
धर मोबाईल धर.
तुझं वजन किती? पण ए, कामाला
हा टाक ना.
नाही,
किती वर्षांचं झाडाला मोवाचा वास येत आहे रे
आंब्याचा आहे का?
आंब्याचा आहे.
थांब थांब नानू, हा थांब थांब आधी जरा.
माव खाय नाही यार.
हे पिक्का आहे की कच्चा? कच्चेच ना, मी पिक्का आंबा बघत असतो.
ते पण बघ, पिक्का आंबा बघत होता तू आता ना बघ.
हे बघा आंबे मस्त लागले त्या झाडाला.
बघ खाली बघ, करंदीच्या झाडावर बघ.
आंबा झाड आहे हे बघताय. आणि हा एक पिकलेला करंदीच्या झाडाला अडकलाय. एकदम एक नंबर आंबा दिसतो येलो येलो.
थांब ना
सर्व अजून हिरवी आहेत, पण लोणच्याला ठीक आहे.
इथं इथं पण एक अडकलाय.
थांब हा.
ह्याची गॅरंटी कमी आहे हा.
मग
ते कुठे गेले ते?
मग धराय काय नाही यार.
ना कच्चा पिक्का आहे रे.
पाडू का पिक्क?
झाडावर चांगला एक्सपर्ट आहे.
मोगली चांगले आहे.
किती पण उंच झाड असू द्या, नानू सुद्धा आमच्या चढण्यावरती आणि अवकाश दिस पडेल वर.
हं? हे चांगलं ह्या घे, नाही तर माझा चांगल्या होईल.
पोरगं सरतडे नाचताय रे तो. ए चेंगले ले शुभम.
बाबा जर डेटा सकट काढलाय.
हा, त्याच्या हातात पडलं की देत तुझं
मोह किती आंबे झाले?
जर
पिशवी फाटणार आहे, मोठी पिशवी आणून.
भरपूरच आंबे झालेले आहेत.
त्याच्यावर पाणी आंबा घेऊन जायचं तिकडं.
अरे
मोड बांधात.
मोड बाजारातून काही जातय.
हा काय मग
अरे तिकडं वर कशा पिशवी ठेवून जाऊया एका ठिकाणी.
ह्या पण मोड बांधत आहे, त्या वेगळा मोड बांध. ह्या छोटा तो मोठा.
काय बघा
काढ तुझे लांब आहे,
हे काय हातात जातो
कोवळा आहे.
आणि शुभम, आता मी असं आंबा येतो तुला.
चालेल थोडा हे काय हातात जातो.
थांब थांब थांब.
अरे कॅप्चर आजची कॅचिंग प्रॅक्टिस इंडियन टीम मध्ये तुझं सिलेक्शन आहे.
त्याच्याकडे पिशवी दे ना. तू टेन्शन हात पुसू नको रे, आंबा काढलं मला कधी सिक्युरिटी. ठीक आहे
वर जाऊ का?
ठीक आहे. शुभमचं सिलेक्शन होणार आहे इंडियन टीम मध्ये.
हे बघा, एवढे आंबे भेटलेले आहेत, बऱ्यापैकी भेटले आहेत. हे आहेत ते पिके आहेत या साईडला, हे पिके आहेत आणि हे सर्व हिरवे आहेत. याचं लोणचं आणि आमसुळं वगैरे बनवायची आणि ह्याचं आंब्याचं साठ, पिकलेल्या आंब्याचं साठ वगैरे करायचं आहे असं. तरी भरपूर भेटले आणि आंबा पण छान आहे लोणच्याला आणि हे करायला. हे बघा, आता आंबे काढून झालेले आहेत आणि आम्ही आता जाणार होतो जांभळं काढायला, परंतु पाऊस सुरू झाला आहे आणि आम्हाला वाटत नाही जांभळं काढायला देईल, त्यामुळे तो प्लॅन आमचा कॅन्सलच झाला आहे. त्यामुळे आता इथून सरळ घरी जाणार. आता काढलेल्या आंब्याचे एक तर साठं आणि लोणचं काय असेल ते बनवायचं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजची व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.